नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय बिरसा. विकासाच्या नावाने आदिवासी बांधव बुडाला आहे. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील 61 ग्रामपंचायतीच्या 279 पेसा गावातील विकास कामासाठी जिल्हा वार्षिक आदिवासी विकास उपाययोजना सन 2021-22 अंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या निधी वितरण आदेशानुसार सुरगाणा तालुक्याला 10,12,83,596 रुपयाचा निधी प्राप्त झाला होता. या निधीचा वापर ग्रामपंचायतीने वस्ती, वाडी, पाडा यांच्या अनुसूचित जमातीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात खर्च करण्यात यावा, त्यातून सर्वांगीण विकास साधला जावा, यासाठी हा निधी देण्यात आला होता. परंतु विकासच हरवला असून निधी कोणाच्या घशात गेला हे भोळ्या भाबड्या जनतेला अजूनही कळाले नाही.